आणि बघा आई इथं बसली आहे हप्त्यासाठी पैसे घेऊन, हप्ता भरायचा आहे. आणि आता आपली वाट थांबकी थांबकी थांबकी.
हम तो दूध पिएंगे.
आता बघा मी कॅमेरा असा फिरवते, माझ्याकडे कशी मनो बघते बघा, मनो बघा कशी बघते. मनो हे मनो <laughs> काय पाहिजे तुला? दूध पाहिजे का? मनो मनीषा तुला काय पाहिजे? दूध पाहिजे का? मटण पाहिजे का? काय पाहिजे बाला? येऊ का येऊ का येऊ का बाला? हे बोल ना. आ जाऊ आओ ओके म्याऊ. अगं बाय अगं बाय नकर अगं बाय नकर. आता काय करा आता काय करा? अगं बाय त्या बाग त्या बाग त्या बाग लाडी गोडी. अयो चावली.
माया लावते बघ की कशी खायला.
लाडी गुडी खाने के लिए लाडी गुडी. आयो चावली चावली. आजा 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 इधर आ इधर आ रण मनो आजा. तो ये नज़ारा देखकर आपको कैसा लग रहा है बताओ दादी माँ? ये नज़ारा देखकर आपको कैसा लग रहा है माँ? आप बताओ ये नज़ारा देख के कैसा लग रहा है?
अच्छा.
अच्छा लग रहा है. चलो आ जाओ. दूध पिएंगे धम चिंग टिम तडंग तंग दूध पिएंगे. तुला दूध लाव दे मग मी जाते. वक वक चालली वक चालली चालली.
चार पिलं कुठं आहे ती?
चार पिलं तिने ठेवली पुतळा मावशीच्या घरात.
मरून जायचं काय केलं दूध ना पाणी.
सारखी घेते ती म्हणून.
आजा मनो
बाळाला काय टाक मधी.
मनीषा तुला काय हवंय? दूध दूध प्यायचं? ओके. मटण खायचं? काय खायचं? मटण? ओके. चला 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 कोंबडी कुत्री आणा कापायला. मनू पुढं मनू मोठं लट कापायचं का? मोठं लट घुस कापायचे का घुस? हा आय जा बरं पाच सहा बोकडं आण जा मनीसाठी.
जाते ती गेले
कौन है कौन है कौन है कौन है? नहीं, यहाँ कोई तो है, यहाँ कोई तो है, कोई तो है. ऊपर क्या है? कुछ हिल रहा था. मनो कहाँ जा रही हो मनो? चला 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 चला, दूध पियेंगे. चला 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 चला. अगं बाई, कुठे जायचे कुठे जायचे? दूध आणायला जायचे. चला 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 चला. दूध आणायला जायचं म्हणून पळत माघारी गेली या. आली इकडं आता रानाकडे. म्हणा हिला काय कामाचं नाही कुत्रीन मांजरीन राणा दाखवण्याशिवाय. मला वाटलं ही पैशाचा ठोकळाच आहे काय की, म्हणून बघाय आली इकडं. रानूबाई रानूबाई आपल्या ऑडियन्सला कर ग हाय हाय. अयो चावती राणी, चावती राणी. हो का रानूबाई रानूबाई रानूबाई, रानूची राणी. बघा राणीनं आज इथं काय कशी तोंड करून येते, सगळं मळवून येते राणू, सगळं मळवून येते रानू. रानू आमची ही लानू छोटीशी लानू, छोटी आहे का दोन चार टनाची रानू. बघू. हम्म <laughs> आली हात बीच में ना, उठ वहां से, उठ जल्दी वरना. अगं दादे बया, मी म्हणते दादीकडे चालली होती, मी म्हणते शंभून कुठलं लेकरू घेऊन झोपलाय. अरे बापरे. मन मनीच्या मनबाला तुला कोणी घेऊन ठेवलंय? ए मनू, हात काढलं आमचे म्हणणं बघू दे. मनीच्या तुला कोणी मारलंय का? आ मनबाला, अगं बाई म्हणजे पुंगी, अयो पुंगी बघू. अयो डोला, अगं बाई डोला.
तशी दाबून धरली नको बाबा म्हणलं आमच्या, तिला लागल छोटीशी बालाला. असं पापा घ्यायचे अशा. हे गप मारतो काय? थांब, हात काढ, मनूला बोलू दे माझ्या. मनीच्या इकडे बघ, मनू माझ्याकडे बघ. ए मनू, अय्या मनु भाग रही थी, मनु भाग रही थी, मनु भागने की कोशिश कर रही थी. अब ये भागने की कोशिश में खिलाड़ी है.
इकडं
और ये और ये और ये बघा आता असली गप पडली ती नुसती तयारीत आहे बघा, नुसतं पळायच्या तयारीत आहे. तिला वाटलं गेली काय, हाय हाय इथं आहे, पळायची तयारी करते का नाही? सोड बर तिला. हम्म. चल पळू दे आता, पळू दे. हा चल मनो, चल मन्नो, हम अपने घर जाते, चलो. अरे सोड किती. हम्म, चलो.
थांबा आता.
हम्म, चलो मन्नो. अगं अगं ये बघ
लागलं.
मनुजा, तुला कोणी धरलं होतं बाला? मनो, तुला कोणी धरलं होतं बाला? हा गजाननने. काय वाजतंय ग? सगळं ध्यान कुठं काय वाजतंय तो का तिथं आरती काय तर करते, ती हिचं ध्यान इकडं हो का. अगं थांब थांब थांब, ती काय करते, जा वाजव ग वाजव. हो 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 हो, तुझ्याकडे यायला लागली, तुझ्याकडे आवाजाच्या दिशेने. डर गई बहन, डर गई. दादी मांजर तुला कशी करते ग सकाळ सकाळ? हम्म चला आता मनोरंजन कर रे शंभू, थोडं मनोरंजन कर. ते तसलं ती वळवळ कर तिच्या पुढं, बघ ती कशी खेळते या. अरे ते तसलं दोरा दोरा वळवळ कर की तिच्या पुढं. मी कॅमेऱ्याचा अँगल लावलाय.
अगं, तिला पिल्ल झाल्यात म्हणून ती आता
अरे खेळते ती, चार लेकराची ना पंधरा लेकराची आई होते ती खेळते बघ. बघा आता तिला चार पिल्ल झाले ती, आणि चार पिल्लानंतर आम्हाला अपेक्षा होती की ती खेळणार. बघा चालू आहे चालू आहे.
<laughs> किती गोड बघते हा.
हम्म. तिथंच मुंगूस शिरलंय. काल माझं कणीस मुंगसानं पळून नेलं.
होय,
हम्म, तिथं टाकलेलं.
काय केलं?
अगं ते बघ, ते बघ. त्यात कुठं शिरते. कशी करते बघ ते.
और ये खिलाड़ी शिकारी के तैयार में है और ये धीरे धीरे हल्के पाँव टाकते हुए शिकारी के और बढ़ रहा है ये शिकारी. तो अब ये करने लगी शिकार, ये हो गई शिकार और ये गई. <laughs> कहाँ गई? आजा मन्नो आजा. और ये अब शिकार को ढूंढते हुए हल्के हल्के बा दबते पांव टाकते हुए वो आगे बढ़ रही है. शिकारी शिकारी हल्के पाव से ये लगी शिकार.
आती काय तिकडं काय आहे काय माहिती.
<laughs> वाटतं का चार लेकराची आई आहे आणि ती खेळणार नाही? चार पिल्ल झालेत तरी तिला तिचा खेळपणा चालूच आहे.
तिथं बघ, तिथं.
हा. मनीषा, मनुबाला, कमॉन कमॉन मनुबाला, ये तुम्हारी राह देख रहा है, ये खेल कूद ना, आ जाओ मन्नो. अरे ती तिकडून चपून बघती.
शिफ्ट जाऊ
कॅमेरा भी बघना भवानी.
शिफ्ट. काय खायला लागले
और ये शिकारी की तैयार में है. ये क्या बात है, क्या बात है. ये लो ये लो
काय ना.
मनो, बादली काढ र, ती बादलीच्या आड ह्या बाद
हमारा हत्यार.
भागने लगी.
तू जसं समजू नको, त्या बादलीत काल मुंगूस जाऊन बसलेलं आणि परत पळून गेलं. तिथं बघ की कशी चुकती.
बघ
अगं तिथं मुंगूस आहे.
<laughs> मनबाला मनोरंजन करते का आपल्या ऑडियन्सचं मनीषा? बघा तुमच्या सर्वांसाठी ती पण मनोरंजक झाली. तिला पण वाटते ह्यांचं सगळ्यांचं मनोरंजन करावं.
काय लागले तर?
ए चल एक स्टंट कर, चल मनो स्टंट कर, मनो स्टंट कर, स्टंट. अयो बालवळ लढतय, अयो बालवळ लढतय मनीषा तर.
तसा नाही.
अयो कशी डोल करते बापले. सगळं खेळायचं निघून गेला र मूड ना मूड. लेकराचा आवाज तिच्या काढल्यावर. काढ बर, काढ बर, आवाज काढ एक बघ इकडं. हा काढ काढ आवाज.
नाही तिथे जा.
तू तिकडं. हा
कुठं आहे बघ.
त्याला असं वाटायला लागलं मुंगसानं पिल्लू नेलं.
काढ काढ आवाज काढ. तू कान बरोबर त्या दिशेनं कान घेते. हा इथं कॅमेरा लावून ठेवायला पाहिजे, मुंगस येते ती या.
अगं काल मुंगसानं काय केलं माहित आहे का?
हा हा
हे बघ, मी हे इथं मका काढून ठेवलेले आणि तिथे कणीस टाकलेलं बरं का, बारकस होतं तिथं मकाचं हे पडलेलं.
हा हा.
तर मका इथं पडलेली ती मुंगूस, मुंगुसाचा हात पाय केवढं एवढं एवढंसा, आणि त्यानं कसं असं हातात घेतलंय आणि ते कणीस असते का नाही, तर ती कणीस घेऊन असं असं खायला लागलंय.
आमच्या इथं मुंगस आहे ते बघा त्या तिथं.
ती बघायला लागली कुठे आहे तुझं.
दोन आहेत.
झूम कर.
काय
आणि परत गेले गेले आणि ह्या काळ्या बादलीत जाऊन बसले.
मुंगास ह्या बादलीत
हा ह्या हो
मुंगूस ह्या बादलीत जाऊन बसलं या. पिल्लच हुडकती ते.
हा पिल्लू सोडत ती.
तुझा आवाजच येत नाही.
नाराज झाली म्हणून म्हणून नाराज झाली तू
आता ती पाण्यामध्ये डुबणार आहे.
मनीषा? म्हणू
ए मनी, तू पाणी में डूब जा.
मणी पकोडे नहीं पकेंगे, घर में पोहा बनेगा. ती म्युझिक असतं तर लय भारी वाटलं असं. गपणार आहे
आले आले आले.
लगेच कसं एक पिलांना विसरते काय माहिती.
नाही विसरत.
आयो.
मम्मी माणसं म्हणताली तुमचा मुलगा जेव्हा बघाल तेव्हा हंड्रेड वर कसा असतो.
म्हणू तुझे संडास सगळे बघितले लोकांनी. आता तू काय करते ग फुकणे? हा कॅमेऱ्याला लाज बीज की, उलट कॅमेरे पुढे उलासाना करते याच काय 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 काय. हा बिन लाजचे.
कुठं शिरलं?
अगं कुठे शिरलंय म्हणूसा. बघा बघा रिॲक्शन बघा रिॲक्शन
त्याला
तिला त्या गरीब मुंगसाची शिकार करायची या.
बघा कशी लपून बसली.
कसे बघ, कसे बघते, कसे बघते बघते.
कणीस खायचंय.
<laughs> किती आणलं असं वाटत असेल बरं काय काय वेगळं.
लय भारी वाटत.
<laughs>
अयो त्या कणसाची गेलं.
उठ बाय, उठ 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 उठ.
हा
खा.
उठा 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 उठा.
ए लय झालंय, बस बस, नाही काय नाही. हक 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 दिलं आहे.
चला ही करामती अवलाद अशीच करल करामती आणि माणसांना गुंतवून ठेवेल, काम धंदा काय सुचू देणार नाही.
म्हणू
चला आपल्या आपण काम मला बघू. चले आई काय भंगार बिंगारला जायचंय ना आपल्याला.
जायचंय.
मग ही मनी काय अशीच येड लावते आपल्याला रोज, आपल्याला लावते ती लावते हो का.
लावते.
आता तर प्रेक्षकांना पण लावायला लागले. आपली छोटुकली मुटुकली बाळ गोपाळ, मोठी माणसं लहान बाळ सगळी बघते ती बघू त्या मनीला.
हम्म.
हां आणि बघत बसते ती आणि हो का आता कामाधंदाचा खोळंबा करते ती. चल बाय ठेवून टाकू ते मोबाईल.
हम्म. हम्म.
चल दादी जायचंय ना, चल आता चहा पिऊ.
चला मग
कुठं जायचं?
आम्ही मोबाईल सोडून जाणार आहे आता. ही मोबाईल चार्जिंगला लावायचा आणि बसायचं. ती येड लावते सगळी, आपल्याला बी लावतील, ती लावते, आता आपल्या ऑडियन्सला पण लावते. होय ना ऑडियन्स? आता ही ऑडियन्स मला हो म्हणलेली कसं कळायचं?
आहे का?
तर कळण्यासाठी फक्त कमेंट केली तरी चालतंय, माझ्यापर्यंत भावना पोचत्यात. हे काय तुम्ही सगळा व्हिडिओ बघत नाही मला माहीत आहे, पळवत पळवत बघताय, पण त्याच्यात पण काय अर्थ नाही.
राहू राहू कंच राहू दे सोडून.
कंस राहू दे की दा आय.
कवळे येते काय?
मग खायचंय का तुला?
ओ गो, एवढं कणीस काल त्या मुंगसानं पळवून नेलं.
केवढं?
एवढं होतं.
होय
दोन दोन आहे ते मुक्त.
त्याच्यात एक तिथं बिळात नेलं.
दादी, तू बघितलं मुंगूस?
होय बाय, हे का आता गेलं माझ्या.
दोन दोन आहे ते जोडीनं निघते ते.
तसलं कणीस आहे.
हा, राहू दे. निघते ते निघते.
आणि निघतात का नाही ग जोडीनं?
ते पाण्याचा इको आला.
चला मग. इकवा आला, चल पाण्याचा इकवा आला.
गाडी.
चला मग आता तुम्हाला तर माहित आहे शेवट काय म्हणणार, बायच म्हणणार. मग तर बाय तर बाय. चला बाय बाय मित्रांनो.
म्हणला काय म्हणलं बघ की.